सूचना दिल्या नाही मी पुतळा जो परत तयार करण्यात आलाय तो पाहायला आलो पाहणी नाही पाहायला आलो इथे मला हा पुतळा ज्याने घडवला ते आमचे कलावंत अनिल सुतार अनिल सुतार साहेब मला भेटले मला अजून एक आनंद झाला हा पुतळा पाहिल्यानंतर खरा महाराजांचा पुतळा कसा असावा व भविष्यात जर उदाहरण द्यावं लागलं तर मालवणच्या या पुतळ्याचं द्यावं लागेल एवढा सुबक सुंदर देखणा असा हा पुतळा आहे आणि म्हणून प्रथम मी सुतार साहेबांचे मी आभार मानतो की त्यांनी पुतळ्याचं काम घेतलं यशस्वीरित्या ते केलं आणि उद्या मुख्यमंत्री पाहणी करायला येत आहेत पूजन करायला येत आहेत आता साहेबांशी आम्ही चर्चा केल्यानंतर महाराजांच्या लगतचा परिसर कसा असावा तसा एक ते प्लॅन देत आहेत एक तर या भिंतीची उंची कमी करून महाराजांच्या पुतळ्याकडून चारही बाजूला समुद्र दिसावा तीन बाजूला असं आम्ही भिंत उंची आम्ही त्याची कमी करायचा प्रयत्न आहे आणि आजूबाजूला तर समुद्रातून बोटी पुतळ्यापर्यंत याव्या तिथे जेटी असावी आणि बाकीचा परिसर अतिशय सुंदर लँडस्केपिंगनी केला जावा असं कलेक्टर म्हणजे राज्य सरकार आणि आम्ही लोकप्रतिनिधी मिळून मालवणकर म्हणून आम्ही हे सुशोभीकरण पुतळ्याच्या आजोबाचं करायचा निर्णय घेतलाय आणि म्हणून एकंदरीत आजची सुतारसाहेबांची भेट ही मार्गदर्शन स्वरूपात अतिशय अतिशय उपयुक्त आणि भविष्यात या मालवणची शोभा वाढवण्यासाठी योग्य ठरणार आहे त्यांच्या आभार आणि तुम्ही चांगल्या कामाचे साठी हा जो प्रसंग आहे हे आमचं इंटरव्ह्यू आहे लोकांपर्यंत पोचवावं यानंतर राजकीय प्रश्न विचारू नये असं मला वाटतं